मध्ये आपण फक्त उतार आपण सर्व शेतकऱ्यांना बघितला आहे. शेतकरी मित्रांनो, आता गेले दोन चार दिव आठ दिवसापासून आले पिकाच्या दरामध्ये खूप मोठ्या प्रमाणात वाढ होती आणि ती रेग्युलरली अपडेट होतच आहे. तर शेतकरी मित्रांनो, चला तर मग जाणून घेऊ या व्हिडिओमध्ये. नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव अक्षय, तुम्ही बघत आहे Agro farma. शेतकरी मित्रांनो, शेती संबंधित अशी नवीन व्हिडिओ बघण्यासाठी व बाजारभावाविषयी रेग्युलरला अपडेट घेण्यासाठी या चॅनलला Subscribe देखील नक्कीच करा, जेणेकरून शेती संबंधित अशी नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. शेतकरी मित्रांनो, आजचे बाजारभाव जाणून घ्यायचे असेल तर शेतकरी मित्रांनो, त्या अगोदर आपण मागच्या बाजारभावाविषयी थोडक्यात थोडक्यामध्ये चर्चा करू. शेतकरी मित्रांनो, गेल्या काही महिन्यापूर्वी जर कधी आपल्या आल्याचे बाजारभाव जर बघायचे म्हटलं तर अगदी सुपरच्या सुपर मॉलला अठराशे रुपयेपर्यंत भाव भेटत होता आणि जे काही लो क्वालिटीचा होता तर त्याला अकराशे रुपयेपर्यंत भाव भेटत होता. तर शेतकरी मित्रांनो, दोन दिवसाचे भाव जर म्हटलं तर काही काही ठिकाणी तीन हजार रुपयापासून खरेदी सुरू झाली होती आणि कालचे भाव जर बघितले तर पस्तीसशे रुपयापर्यंत भाव, पस्तीसशे छत्तीसशे रुपयापर्यंत खरेदी झाली होती. तर शेतकरी मित्रांनो, आजचे जे बाजारभाव आहे ते छत्तीसशे रुपयापासून एकोणचाळीसशे रुपयापर्यंत खरेदी आपल्याला बघायला मिळते. शेतकरी मित्रांनो, तुमच्या भागामध्ये काय बाजारभाव चालू आहे कमेंटमध्ये नक्की सांगा, जेणेकरून काय होईल आपल्या इतर शेतकऱ्यांना देखील यातून फायदा होईल. बाकी शेती संबंधित अशी नवीन व्हिडिओ बघण्यासाठी या चॅनलला Subscribe देखील नक्कीच करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.